पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशातील वाराणसीमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. ते दोन हजार चौदा पासून सलग तिसऱ्यांदा वाराणसीतून निवडणूक लढवत आहेत. पीएम मोदींच्या नामांकनावेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ त्यांच्या मागे बसलेले दिसले. तसेच गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह भाजपचे अनेक बडे नेते उपस्थित होते. महत्वाचे म्हणजे एनडीएच्या बारा मुख्यमंत्रीही मोदींचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आले होते. पीएम मोदींनी उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी गंगा मातेचे पूजन केले आणि कालभैरव यांचे दर्शन घेतले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी माता गंगेचे पूजन केले. मोदींचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी भाजप अध्यक्ष जे पी नड्डा, गृहमंत्री अमित शहा, राजनाथ सिंह, एकनाथ शिंदे, चंद्राबाबू नायडू, संजय निषाद, ओमप्रकाश राजभर, आसामचे नेते प्रमोद बोरा, हरदीप सिंग पुरी आदी नेते पोहोचले होते. आईच्या आठवणीने पीएम मोदी भावूक झाले. त्यांच्या आई हिराबेन मोदी यांचे तीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी निधन झाले. आईच्या निधनानंतर पंतप्रधान मोदींची ही पहिलीच निवडणूक आहे. गेल्या दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते, मी येथे आलो नाही, मला येथे आणले गेले आहे. माता गंगेने मला दत्तक घेतले आहे. यापूर्वी मोदी आपल्या आईचा आशीर्वाद घेऊनच उमेदवारी अर्ज दाखल करत असत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.